साहेब, 35 35 विधवा बाया आहेत, इथे बोलवून आलो का सगळ्या विधवा झाल्या बाया, भीक मागायची वेळ आली आहे. आज बाया त्या विधवा झालेल्या बाया सगळ्या इथं शेजारी लाईनी नीट बसा, सगळ्या इमारती गेल्या, यांनी राहायचं कुठं? मरायला लागल्या दादा, भीक मागायची वेळ आली आहे. आम्हाला फक्त हेलपाटे घालण्याशिवाय काही आमच्या पदरी मिळालेलं नाही. कुणी आमची दखल घेतली नाही. मी स्पष्ट सांगतो, मी ह्या खंडाळा तालुका शेतकरी संघर्षाचा अध्यक्ष आहे. माझा भाऊ 135 तारखा घेऊन मेला, पण न्याय मिळाला नाही. आम्हाला न्याय मिळाला नाही तर आज सांगतो तुमच्या टीव्हीला की हा रस्ता आम्ही हजारो शेतकरी घेऊन नांगून माझी आहे सगळी 6 एकर 21 गुंठे जमीन कॅनलला दिली आहे. फक्त 1468 रुपये मोबदला शासनाकडून घेतलाय आणि याचा दमडा नाही दमडा. आम्ही बुगडे आता, आम्हाला 1 इंच जमीन नाही. ही खरेदी घेतलेलं माझं जागा आहे आणि इमारत आहे. रस्ता रजिस्टर दस्त आहे ह्या जागेचा, खरेदी दस्त आहे खरेदी. माझ्या वडिलांनी मला 1 इंच जमीन नाही ठेवली, मी घेतलं नाही. 50 वर्ष इथं धंदा केला. आज हा धंदा शासन इथं माझी इमारत बी घालवणार आहे आणि जागाही घेत नाही, मोबदला देत नाही. हा कुठला न्याय शासनाचा?
साठी जनतेसाठी एक सुद्धा प्रतिनिधी मला दाखवून द्यावा. महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत प्रतिनिधींनी काय केलं? सर्वसामान्य लोकांसाठी काय केलं? झिरो केला. फक्त स्वतःचे पोटं भरण्यासाठी हे काम केलं त्यांनी.
ज्या रस्त्यासाठी नागरिक झगडले, आंदोलने, मोर्चे, अनेक मोर्चे काढूनही कोर्टात केसेस दाखल केल्या, परंतु या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. अशा आपण गावात पोचलो आहे. ते गाव म्हणजे खंडाळा तालुक्यातील अंदोरी. अंदोरी गावातील शेतकरी आपल्याबरोबर आहेत. काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने त्यांनी लढा दिला आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या काळात शेतकरी पुन्हा एकदा एकवटलेत ते आपण जाणून घेऊ. त्याच माध्यमातून शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत ते सांगतात. थेट शेतकऱ्यांच्या व्यथा आपण जाणून घेऊ. काका, काय सांगाल, तुमच्याकडे एवढी कागदं दिसून येतात, काय सांगाल तुम्ही, तुमच्या व्यथा काय आहेत ह्या रस्त्याविषयी? अजूनही तुम्ही नागपूर खंडपीठ असो किंवा उच्च न्यायालय असो येथे झगडताय, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
साहेब, आम्ही सगळे शेतकरी खंडाळा तालुक्याच्या लोकांनी निरा उजवा कॅनलला, वीर डॅमला, तसंच ह्या रस्त्याला, महाड पंढरपूर रस्त्याला, तसेच शिरवळ लोणंद फलटण बारामती चौपदरीकरणाला हे संपूर्ण जाणारी जमीन आम्ही शासनाला द्यायला तयार आहे. शासनाला आम्ही आज जवळजवळ 2014 पासून मुंबई हायकोर्ट, औरंगाबाद, नागपूर खंडपीठाकडं 135 तारखा खेळलोय, आमचा न्याय होत नाही. शेतकऱ्यांनी अतिशय अल्प दरात मोबदला कमी देऊन शासनाला मदत केली. शेतकरी काय भूमिहीन झालेत. आजही आमचं म्हणणं आहे की आम्हाला योग्य योग्य मोबदला मिळावा, पण प्रस्थापित आणि सत्ताधारी आम्हाला कसलीही आमची दखल घेत नाहीत. आम्ही आयुक्त कार्यालय, मुंबई मंत्रालय हे एक माझ्याकडे लाखो पत्र आहे ती लाखो आणि हजारो लोक आम्ही लढतोय, आमचा न्याय होत नाही. आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही लोकप्रतिनिधींना सांगितलं हा रस्ता नांगरून टाकू. आमच्या हक्काच्या जमिनीमध्ये रस्ता आहे हा. शासनाने एक दमडा दिला नाही. महाड पंढरपूर रस्त्याला आमच्या शेतकऱ्यांनी मोफत जमीन दिली आणि आता हा डांबरी आम्ही करायला परवानगी दिली तर शासनाने आमची दखल घेत नाही, आम्हाला योग्य मोबदला देत नाही. त्यामुळं आज मी तिला आम्ही नांगरला रस्ता तर शासन आमचं काही करू शकत नाही, कारण आमच्या हद्दीतलं आहे. वहिवाट कुणाचीही नाही, आमची आहे.
या खंडाळा तालुक्यातले लोकप्रतिनिधींनी काय केलं? इतक्या दिवस तुम्हाला झुलवत ठेवलंय.
आम्हाला कुणी एक माननीय पुरुषोत्तम जाधव साहेब शिवसेना अध्यक्ष यांनीच फक्त आम्हाला सदर हाताने मदत, पैशाचीही मदत केली आणि पाठबळ दिलं. बाकी कुणीही आम्हाला मनापासून सहकार्य केलेलं नाही. आम्ही पवार साहेब, सुप्रियाताई सुळे यांना मी स्वतः पत्र दिलेले, हे माझ्याकडे आज बी त्याचे पुरावे आहेत.
त्याच पद्धतीने या तालुक्याचे आमदार मकरंद आबा पाटील तसेच लोकनेते रामराजे नाईक निंबाळकर यांनीही आपल्याला असेच वेळोवेळी अनाभाका दिल्या आणि पैसा देतो वगैरे सांगितलं. काय सांगाल याबाबत?
आम्हाला फक्त हेलपाटे घालण्याशिवाय काही आमच्या पदरी मिळालेलं नाही. कुणी आमची दखल घेतली नाही. मी स्पष्ट सांगतो, मी ह्या खंडाळा तालुका शेतकरी संघर्षाचा अध्यक्ष आहे. माझा भाऊ 135 तारखा घेऊन मेला, पण न्याय मिळाला नाही. आम्हाला न्याय मिळाला नाही तर आज सांगतो तुमच्या टीव्हीला की हा रस्ता आम्ही हजारो शेतकरी घेऊन नांगरून टाकू.
बाबा यांनी मोठा संताप व्यक्त केला. यांनी सांगितलं की माझा भाऊ या शेतीच्या 135 तारखा खेळून मेला, परंतु न्याय मिळाला नाही. काय सांगाल तुम्ही? खंत मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करतात शेतकरी, काय सांगाल थोडक्यात?
अहो, यांनी संताप व्यक्त करायचं नाही तर काय करायचं काय? ज्यावेळी यांनी 25,000 रुपयांनी गुंठ्याने जमीन घेतली, दस्त झाले 40,000नी, शेतकऱ्यांना दिले 25,000 रुपये, 15,000 रुपये यांनी परस्पर खाल्ले.
हा, 15,000 रुपयाचा थांग पत्ता नाही यांचा. गुंठ्याला 15,000 रुपये यांनी हडपले.
कुणी हडपले?
आज शासनानेच हडपले. ज्यावेळेस दस्त करून घेतले त्यांनी त्यांनी हडपले.
शासनाने.
शेतकऱ्यांना 25,000 दिले आणि दस्तावर 40,000 दिले.
मग तुमच्या दस्तावर 40,000 आले?
40,000 रस्त्यावर होते, खाली शेतकऱ्यांना 25,000 रुपये दिले.
अहो साहेब, ही जमीन माझी आहे सगळी. 6 एकर 21 गुंठे जमीन कॅनलला दिली आहे. फक्त 1468 रुपये मोबदला शासनाकडून घेतलाय आणि याचा दमडा नाही दमडा. आम्ही बुगडे आता, आम्हाला 1 इंच जमीन नाही. ही खरेदी घेतलेलं माझं जागा आहे आणि इमारत आहे.
मोठा संताप व्यक्त केलाय. अजूनही तुम्ही सांगताय की लोकप्रतिनिधींनी आमच्याकडे लक्ष दिलं नाही, शासनानं आमची फसवणूक केली. काय सांगाल थोडक्यात, अजूनही व्यक्त काय
खोटं नाही साहेब, ही दस्त आहे माझ्याकडे, खरेदी दस्ता, रजिस्टर दस्त आहे ह्या जागेचा, खरेदी दस्त आहे खरेदी.
अहो
माझ्या वडिलांनी मला 1 इंच जमीन नाही ठेवली, मी घेतलं नाही. 50 वर्ष इथं धंदा केला. आज हा धंदा शासन इथं माझी इमारत बी घालवणार आहे आणि जागाही घेत नाही, मोबदला देत नाही. हा कुठला न्याय शासनाचा?
काका, काय तुम्ही सांगाल की यांनी पोटतिडकीनं सांगितलं की जमिनीसाठी आणि 135 तारखा खेळले, परंतु न्याय झाला नाही.
अहो, कॅनलला जमिनी गेल्या, बोला ना, पैसे मिळायला पाहिजे ना तुम्हाला.
लोकप्रतिनिधींनी तोंडाला पानं पुसली.
कॅनलला जमिनी गेल्या का नाही?
काय सांगाल थोडक्यात याबाबत?
काय मग सांगता येत नाही आपल्याला कुठलं काय.
यांनी सांगता येत नाही म्हणून सांगितलं. तुम्ही काय सांगाल बाबा, अजूनही मोठा संताप व्यक्त करतात, पोट तिडकीनं हे दादा बोलतात.
हा,
तुम्ही काय सांगाल थोडक्यात? मोठ्या प्रमाणात खंत आहे, लोकप्रतिनिधी इथं बॅनरवर दिसून येतात, परंतु
प्रतिनिधी हे खाली स्वार्थासाठी आहेत, जनतेसाठी एक सुद्धा प्रतिनिधी मला दाखवून द्यावा. महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत प्रतिनिधींनी काय केलं? सर्वसामान्य लोकांसाठी काय केलं? झिरो केला. फक्त स्वतःचे पोटं भरण्यासाठी हे काम केलं त्यांनी.
साहेब, 35 35 विधवा बाया आहेत इथे, बोलवून आलो का सगळ्या विधवा झाल्या बाया, भीक मागायची वेळ आली आहे. आज बाया त्या विधवा झालेल्या बाया सगळ्या इथं शेजारी लाईनी नीट बसा, सगळ्या इमारती गेल्या, यांनी राहायचं कुठं? मरायला लागल्या दादा, भीक मागायची वेळ आली आहे.
दादा तुम्ही मोठ्या प्रमाणात खंत व्यक्त करताय. तुमच्याकडे कागदपत्र ही 135 केशी खेळला, परंतु अजूनही न्याय निवाडा झाला नाही.
135 काही नाही. आणि विशेषतः कुणीही आम्हाला मदत केली नाही. एकमेव फक्त एकच माणूस पुरुषोत्तम जाधव साहेब, शिवसेना, त्यांनीच आम्हाला वेळोवेळी मदत केली आणि आधार दिला, कुणीही दिलेला नाही.
म्हणजे पुरुषोत्तम जाधव धावून आले तुमच्या शेतकऱ्यांसाठी आणि त्यांनी कोर्टात केसेस भरले.
बाकी कुणी आलं नाही. मुंबई हायकोर्ट त्यांच्यामुळे आम्ही पायरी शिकलो.
शिवलो आणि शेतकऱ्यांनी लाखो रुपये घालवून औरंगाबाद आणि नागपूरला केस खेळतात शेतकरी. अहो, गरीब शेतकरी आज शेतकरी जातो इथे तारखेला आजही आमचा निकाल होत नाही औरंगाबाद आणि खंडपीठाला आणि नागपूर खंडपीठाला.
काय झालं या
आम्ही मोबदला मागतोय, काही भीक मागत नाही, हक्क मागतोय, हक्क देत नाही शासन.
या तालुक्याचे आमदार काय करतात मग?
आम्ही आमदाराकडे बी स्वतः पुरुषोत्तम जाधव साहेबांनी मिटिंगी लावल्या त्यांच्याबरोबर आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या दारात गेलो, अन्यथा आम्ही साधी बोर्डवर चिठ्ठी दिली नाही. मिटावतो नुसते म्हणले मिटावतो, काही मिटायला नाही साहेब.
काही मिटलेलं नाही, परंतु मोठ्या प्रमाणात अजूनही तुम्ही केसी खेळताय. गेली 14 ते 15 वर्ष झालं तुम्ही कोर्टाची पायरी चढताय आणि गोरगरीब शेतकरी स्वतःचा खर्च काढून कोर्टात जातात, तारखा खेळतात, परंतु आजही लोकप्रतिनिधींना फक्त निवडणुका लागले की ती येतात, डामडोल करतात, आश्वासनं देऊन जातात. काय सांगाल थोडक्यात याबाबत?
आता काही आमच्या संघटनेचे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याशी बोला, ते सांगतील काय झालंय ते.
काका, मोठ्या प्रमाणात रस्त्याविषयी खंत यांनी व्यक्त केली. 14 ते 15 वर्ष झालं तुम्ही केशी खेळताय, अजूनही कोर्टात केस आहे. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती लोक येतात, आश्वासनं देऊन जातात. काय सांगाल थोडक्यात याबाबत? या बाबांनी इतकी मोठी खंत व्यक्त केली, संतापले बाबा, तुम्ही काय सांगाल थोडक्यात याबाबत?
नाही, आता 12-14 वर्ष झालं आम्ही या रस्त्यासाठी संघर्ष करतोय. कोर्ट मॅटर झालेलं आहे, परंतु अजून आम्हाला योग्य न्याय मिळालेला नाही. त्वरित न्याय मिळावा ही आमची रास्त अपेक्षा आहे. आम्हाला कोणाविषयी आकस किंवा हा विषय नाही आमच्याकडे.
परंतु ह्या बाबांनी सांगितलं की पुरुषोत्तम जाधव शिवसेनेचे ते आले जाऊन आम्हाला शेतकऱ्यांना त्यांनी न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न केला, कोर्टात केसेस दाखल केला. काय सांगाल थोडक्यात या पुरुषोत्तम जाधवांविषयी?
पुरुषोत्तम जाधव या केसचा पाया आहे आणि त्यांनीच हा संघर्षाला किंवा लढ्याला बळ दिलं, आर्थिक बळ दिलं. स्वतः ते धावून आले आमच्यासाठी, वेळ प्रसंगी कोर्टापर्यंत ते आले, त्यांनी अनेक समस्या सोडवल्या, परंतु त्यांनाही पाहिजे असं यश आलेलं नाही. कुठल्याही संबंधित अधिकाऱ्यांनी सहकार्य केलेलं नाही.
पुरुषोत्तम जाधव कोणत्याही पदावर नसताना देखील तुमच्यासाठी झगडतात, लढतात, परंतु इथले लोकप्रतिनिधी काय करतात? तालुक्याचे आमदार आहेत, काय करतात मग ते? शेतकऱ्यांसाठी करत नाहीत तर काय करतात मग ते?
नाही, तालुक्याच्या आमदारांनी 2-3 मिटिंग घेण्याचा प्रयत्न केला, त्यांचं कर्तव्य असेल त्या पद्धतीने त्यांनी केलं, परंतु त्यांच्याकडूनही आम्हाला योग्य रिझल्ट मिळालेला नाही. म्हणजे आम्हाला न्यायच मिळालेला नाही. आज तागायत आम्ही वंचित आहोत त्यावर.
आज तागायत वंचित आहे. अजूनही काय सांगाल की 14-15 वर्षाला तुम्ही तारखा खेळताय, अजूनही न्याय निकाल लागला नाही, परंतु यापुढेही जर असंच राहिलं तर काय वाटतं तुमच्या पुढचा पवित्रा काय असेल?
आमचा पुढचा पवित्रा काय असणार आहे? जोपर्यंत आम्हाला योग्य न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमची जागा किंवा हे सोडणार नाही.
सोडणार म्हणजे शासनाला विरोध करत राहणार.
विरोध करत राहणार.
मी स्वतः लोकप्रतिनिधींना म्हणतोय, हा रस्ता मी नांगरणार ह्यांच्या समोर सगळ्यांच्या.
योग्य मोबदला.
आत्ता आत्ता म्हणजे आत्ता लेटेस्ट.
रस्ता नांगरणार ह्या काकांनी सांगितलं की या विभागाचे प्रतिनिधित्व काही वर्षापूर्वी श्रीमंत रामराजे नाईक ही निंबाळकर करत होते, पालकमंत्री होते या सातारा जिल्ह्याचे. त्यावेळेस आपण वेळोवेळी त्यांच्या माध्यमातून बैठका लावल्या, त्यांना निवेदनं दिली, त्या काकांनी सांगितल्याप्रमाणे, तरीसुद्धा त्यांना कोणत्याच प्रमाणाचा घाम फुटला नाही. काय वाटते, ही खंत आहे का मोठी?
फार मोठी खंत आहे की या देशात लोकशाही मार्गाने माणसाला न्याय मिळतो याच्यावरचा विश्वासच उडत चाललेला आहे, अशी अवस्था आहे. सर्वसामान्य माणूस संघर्षाला टिकत नाही. शासनावर संघर्ष करणं हे सर्वसामान्यांचं काम नाही. वेळ, पैसा यामुळं तो थकून जातो आणि न्यायाला वंचित राहतो तो.
न्यायाला वंचित राहतो यांनी सांगितलं, परंतु आपल्याला सहकार्य केलं ते म्हणजे पुरुषोत्तम जाधव यांनी. परंतु ते जर नसते तर काय झालं असं तुमचं काय वाटतंय तुम्हाला?
काही झालं नसतं. आम्ही सगळी गरीब लोक आहे, गरीब शेतकरी आहे. आमच्या शासनाने सातत्याने फक्त आम्हाला वरवाडण्याचंच काम केलंय. प्रशासनाला आमच्या लोकांनी निरा उजवा कॅनल आणि महाड पंढरपूरला सहकार्य केलं. हजारो लोकांचं आम्ही कल्याण केलं आमच्या शेतकऱ्यांनी. आम्हाला आजही न्याय होत नाही. जर झाला नाही तर आम्हाला दुसरा काही पर्याय नाही. रस्ता नांगरणे हाच विषय राहिलेला आहे.
रस्ता नांगरणे हा विषय राहिला. ह्यांनी अजून एक खंत व्यक्त केली की यांचा भाव या केशी खेळता खेळता अक्षरशः मेला सांगितलं यांनी. काय सांगाल थोडक्यात यावर?
तसे 3-4 घटना झालेल्या आहेत.
6 माणसं मेल्यात. विधवा सांगितलं तुम्हाला, 22 विधवा आहेत. आत्ता बुडून आणतो मी, 22 विधवा बुडून आणीन मी इथं. त्यांची नवरे मेले, पैसे घालवून आणि सगळ्या भानगडी करून. हे सगळे कागद सत्यादेवी होते. आम्ही शासनाने आजही आमच्याकडे यावं आणि ह्यांनी कागद हे सगळ्या लोकांनी, हे आमच्या संघटनेचे मुख्य प्रवर्तक आहेत पुरुषोत्तम जाधव, भिकू गंगाराम नानावरे, मी मग सांगितलं तुम्हाला, त्यांच्या आणि पुरुषोत्तम जाधवाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तिथं काही खोटं नाटं सांगत नाही. हे सत्य आहे, सत्य आहे, त्रिवार सत्य आहे.
प्रचंड संताप जो व्यक्त आहे हा की अजूनही लोकप्रतिनिधी याकडे बघत नाहीत. आता निवडणुका लागल्या तरी सुद्धा लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही. मोठी मोठी खंत आहे. काय सांगाल बाबा, तुम्ही ज्येष्ठ आहे.
नाही, आमच्या हातात आहे तरी काय असा एक प्रश्न पडतो. एवढा संघर्ष केल्यानंतर कुणीही आम्हाला जर योग्य न्याय देत नसेल तर ह्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणार कुठं?
कोणीच न्याय देऊ शकत नाही असं वाटायला लागलं. इतकी समस्या गण आहे का? गण नाही समस्या, पण त्यात जाणीवपूर्वक जातीने आत्मीयतेने लक्ष कोणी घालत नाही आणि जे घालतायत पुरुषोत्तम जाधवसारखे त्यांचे हात कमी पडतायत असं म्हणावं लागेल आम्हाला.
तसं पाहिलं तर समृद्धी महामार्गासारखे मोठमोठाले हायवे या महाराष्ट्रात, भारतात केले जातात, त्यांना मोबदले दिले जातात, परंतु यांना मोबदला
मागत नाही. आम्ही फक्त योग्य मोबदला मागतोय, भीक मागत नाही शासनाला. आमच्या शेतकऱ्याला योग्य मोबदला द्यावा म्हणून आम्ही न्याय मागतोय. तरी प्रशासन प्रस्थापित आणि न्यायालय बी आज आमचा अजून निकाल होत नाही याची खंत आहे, बाकी काही खंत नाही आम्हाला.
तसं पाहिलं तर महाराष्ट्रात आणि भारतात मोठमोठाले समृद्धीसारखे किंवा अटल सेतूसारखे महामार्ग उभे करतात. आता कोस्टल रोडचं बी अनावरण झालं. काय सांगाल तुम्ही की एवढे मोठे मार्ग काढतात, शेतकऱ्यांना न्याय दिला जातो त्या त्या भागात, परंतु इथले लोकप्रतिनिधी फक्त झोपेचं सोंग घेतात का? का नुसते त्यांना खुर्च्या गरम करण्यासाठी तिथं बसायचे? काय सांगाल थोडक्यात याबाबत?
राजकीयदृष्ट्या आम्हाला टीका टिप्पणी करणं हे आम्ही त्या योग्यतेचं नाही आहे साहेब. टीका टिप्पणी, त्यांना वाईट बोलणं किंवा काय करणं हे आमचं नाही, पण सर्वसामान्य जनतेचे प्रश्न तुम्ही हाताळत नाही एवढं नक्की नक्की आहे. कारण ते जर हाताळले असते तर आज आम्हाला 12-14 वर्ष रखडत राहावं लागलं नसतं. आमच्यातले काय सदस्य यातील या संघर्ष करता करता दिवंगत झालेले आहेत. अशी परिस्थिती येणं म्हणजे हे शासनाचा नाकर्तेपणाचं धोरण आहे असं आज वाटतंय मला.
आपल्याबरोबर होते ज्या रस्त्यासाठी अनेक लोकांचा बळी गेला आणि लोकप्रतिनिधी अक्षरशः झोपेचं सोंग घेऊन दिसतात. या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण आलो होतो या खंडाळा तालुक्यातील अंदोरी गावामध्ये. खरंच मोठ्या प्रमाणात संतापजनक व्यक्त गोष्ट तिथून दिसून येत आहे की या देशाचा नागरिक मानलं तर शेतकरी मानला जातो, बळीराजा मानला जातो, ज्याला राजाची उपमा दिली गेली, परंतु या गावात शेतकरी अक्षरशः लोकप्रतिनिधींनी नेस्तनाबूत करण्याचे काम या अंदोरी गावात करताना लोकप्रतिनिधी दिसून येत आहेत. कॅमेरामॅन आशिषसह मुकुंदराज काकडे, अंदोरी.